आज पहिल्यांदा राज्याचे कृषी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब आज करमाळा दौऱ्यावर आले होते. त्यामुळे करमाळा तालुक्यातल्या अनेक प्रश्नासंदर्भात आज आम्ही त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आज करमाळा तालुक्यातील 2023 आणि 2024मधील DBT अंतर्गत ज्या लोकांनी शेती अवजारं घेतले, त्यात ठिबक सिंचन असेल, शेती साहित्य असेल, या साहित्याचे 13 कोटी रुपयाचं अनुदान शासनाकडे येणे बाकी आहे, कृषी खात्याकडे येणे बाकी आहे, ते तात्काळ वितरित करावं अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आम्ही आदरणीय मुंडे साहेबांकडे केली. त्याचबरोबर पीक विम्याची अग्रिम रक्कम शासनाकडं बाजरी व मका पिकाची वाटप बाकी असलेली 26 लाख रुपये व तूर पिकेची 8 कोटी रुपये असे 8 कोटी 26 लाख रुपये मंजूर आहेत. आज शेतकऱ्याला पैशाची अत्यंत तातडीची गरज असतानासुद्धा कृषी खात्यामार्फत ह्या पैशाचं अद्याप वाटप चालू झालेलं नाही, तर त्याचीसुद्धा तात्काळ करमाळा तालुक्यातले पैशाचे वाटप करावं अशा प्रकारची या ठिकाणी मागणी केलेली आहे. दुसरं, केळी संशोधन प्रकल्प करमाळा तालुक्यात व्हावा अशा प्रकारची करमाळा तालुक्यातल्या जनतेची मागणी होती. त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी निवेदन आदरणीय धनंजय मुंडे यांना दिलं. त्याचबरोबर गेल्या वर्षीचा दुष्काळ निधीचे 141 कोटी रुपये करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांना मंजूर झालेले आहेत, अजून त्याचा पैसे वितरित झालेले नाहीत. या प्रमुख मागण्यांचं निवेदन या ठिकाणी आम्ही मुंडे साहेबांना दिलं. विशेषतः दुष्काळ निधीचे 141 कोटी रुपयाची आता तर तात्काळ शेतकऱ्यांना गरज आहे आणि देण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं. त्याचबरोबर DBTमधले 13 कोटी रुपये आणि पीक विम्याचे राहिलेले 8 कोटी रुपये, जवळपास असे 200 कोटी रुपये या ठिकाणी करमाळा तालुक्यातल्या शासनाकडनं प्रलंबित रकमा आहेत आणि आदरणीय कृषीमंत्री धनंजय मुंडे साहेबांनी या ठिकाणी यासाठी अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडनं हा निधी उपलब्ध करून या तालुक्यातल्या जनतेचे आर्थिक जे पैसे थकलेले आहेत कृषी खात्याकडं ते द्यावेत अशी मागणी केली.
केळी संशोधनासंदर्भात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं की या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करून मंजूर करू. कितपत गरज वाटते तालुक्यासाठी?
100% गेली 4 ते 5 वर्षापासून ही या ठिकाणी एक मागणी आहे. गेल्या वर्षीसुद्धा 1.5 वर्षापूर्वी एक आपण मागणी केली असताना ते केळी संशोधन प्रकल्प जळगावला गेला. आता दुसरा प्रकल्प करमाळा तालुक्यात व्हावा ही मागणी होती आणि आज धनंजय मुंडे साहेबांनी त्यांच्या सभेत वचन दिलेलं आहे की मी नक्कीच या ठिकाणी केळी संशोधन प्रकल्प सुरू करू.
पाण्यासंदर्भात एक त्यांनी भाषणामध्ये उल्लेख केला. आता त्या पाण्याची आता कितपत निकड आता करमाळा तालुक्याला किंवा बॅकवॉटरच्या भागाला भासणार आहे?
सध्या पाण्याचं यावर्षी अजून 5-6 महिने जायचे आहेत. पाण्याचं अत्यंत हालाकीची परिस्थिती या उजनी धरणाच्या आटल्यामुळं होणार आहे. त्या संदर्भात शासन स्तरावर ते प्रयत्न करतील.
म्हणजे बीडसारखा भागच, बीडला जशी परिस्थिती उद्भवली तशा प्रकारे इथं उद्भवण्याची शक्यता वाटते?
नाही, 100% तसंच आहे. आज बघायला गेलं तर केळी उत्पादक शेतकऱ्यांना निम्मे निम्मे केळी या ठिकाणी पाण्याअभावी सोडून द्यावे लागले आहे आणि गेल्या वेळेचा खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेलेला आहे, रब्बी हंगामसुद्धा वाया गेलेला आहे. त्यामुळे या खऱ्या अर्थानं कृषी मंत्र्यांना आम्ही दुसरं एक निवेदन दिलं आहे की तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात एक मंत्रालयात बैठक लावावी अशी त्यांना विनंती केलेली आहे.